आपल्या भारताच्या इतिहासात एक असा हिरा आहे ज्यांनी फक्त वैभव आणि सत्ता वाढवली नाही, तर रक्ताचा इतिहास देखील निर्माण केला. ही कहाणी आहे एका अशा हिऱ्याची ज्याने अनेक साम्राज्य उभी केली आणि त्या साम्राज्यांना नष्ट देखील केलं. भारताच्या भूमीत जन्माला आलेल्या ह्या हिऱ्याचा प्रवास दक्षिण भारताच्या खाणींपासून ब्रिटिश साम्राज्यांच्या मुकुटांपर्यंत पोहोचला आणि तो हिरा श्रापित झाला. नेमका कोणता आहे तो हिरा, काय आहे त्याचा श्रापित प्रवास, चला जाणून घेऊया. तर ह्या हिऱ्याचं नाव आहे कोहिनूर हिरा. तेराव्या शतकातील दक्षिण भारतात काकतीया घराण्याच्या खजिन्यातून कोहिनूर हिऱ्याचा प्रवास सुरू झाला. त्या काळी तो सत्तेचा आणि संपत्तीचा प्रतीक होता. पुढे तुगलक राजवटीने तो ताब्यात घेतला. मुघल सम्राट शहाजहानने कोहिनूरला मयूर सिंहासनात जडवले. त्या सिंहासनाचे वैभव जगभर प्रसिद्ध झाले, पण त्या वैभवाला दृष्ट लागली. शहाजहानला त्याच्याच मुलाने नजरकैदेत टाकलं आणि त्याच्या आयुष्याचा दुःखद अंत झाला. सतराशे एकोणचाळीस मध्ये पार्शियाचा क्रूर सम्राट नदीर शहाने भारतावर आक्रमण केलं. मुघल साम्राज्यांचा पराभव करून त्याने कोहिनूर ताब्यात घेतला. या हिऱ्याची भव्यता पाहून त्याने त्याला प्रकाशाचा पर्वत म्हणजेच कुहू ए नूर असं नाव दिलं. पण हा हिरा नदीर शहासाठी श्रापच ठरला. काही वर्षातच त्याचा खून झाला आणि त्याचं साम्राज्य संपुष्टात आलं. नदीर शहानंतर कोहिनूर अफगाणिस्तानातील सुलतान अहमद शाह दुरानीच्या वंशजांकडे गेला, पण तिथेही सत्तेचा अंत झाला. अखेर तो पंजाबमध्ये महाराजा रणजित सिंग यांच्याकडे पोहोचला. परंतु त्यानंतर शीख साम्राज्य कमजोर झालं आणि इंग्रजांनी त्यांचा पराभव करून कोहिनूर ताब्यात घेतला. इंग्रजांनी हा हिरा आपल्या राणीच्या मुकुटात जडवला, पण कोहिनूरच्या श्रापांच्या कथांनी त्यांनाही शांत बसू दिले नाही. इंग्रज साम्राज्याचा सूर्योदय जसा जसा उगवत होता तसा तो मावळलाय. राणी व्हिक्टोरियाच्या काळापासून आजपर्यंत हा हिरा फक्त स्त्रियांनीच परिधान करावा असा नियम आहे, कारण तो पुरुषांसाठी अशुभ मानला जातो. कोहिनूर बाबत अनेक कथा आहेत. काही जण त्याला अशुभ मानतात, तर काही जण त्याला सत्ता आणि संपत्तीचं प्रतीक मानतात. दक्षिण भारतातील गोलकोंडांच्या खाणींमध्ये सापडलेल्या हा हिऱ्याचा उगम नक्की कधी आणि कसा झाला यावर अजूनही संशोधन सुरू आहे. आज कोहिनूर लंडनमधील टॉवर ऑफ लंडनमध्ये जतन केलेला आहे. भारत सरकारने स्पष्ट केलं आहे की कोहिनूर हिरा महाराजा रणजित सिंग यांनी इंग्रजांना भेट दिल्याने तो परत मागता येणार नाही. पण कोहिनूर हा फक्त एक हिरा नाही, तो आहे भारताच्या इतिहासाचा साक्षीदार, सत्तेचा प्रतीक आणि कदाचित एक श्रापित वारसा.
कोण जाणे कोहिनूरची कहाणी अजून किती राजकीय आणि ऐतिहासिक वादळे अनुभवेल.